अयोध्येतील श्रीराम मंदिराचं उद्घाटन आणि श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेकडे अवघ्या देशभरातील रामभक्तांचे डोळे लागले. येत्या सोमवारी अर्थात 22 जानेवारी रोजी हा सोहळा संपन्न होणार असून हा क्षण याची देही याची डोळा अनुभवण्याकरिता काही जण अयोध्येकडे रवाना झाले. तर याच पार्श्वभूमीवर maharashtra सरकारनं सार्वजनिक सुट्टी देखील जाहीर केली आहे. 22 जानेवारीला राज्य सरकारतर्फे सुट्टी जाहीर करण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिरवा कंदील दाखवला होता. त्यानंतर याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. 22 जानेवारी रोजी पूर्ण दिवस सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. शाळा आणि महाविद्यालयाला देखील 22 जानेवारी रोजी दिवसभर सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह काही नेत्यांनी सरकारकडे याबाबत मागणी केली होती. याआधीच केंद्र सरकारने देशभरात अर्धा दिवस सुट्टी जाहीर केली. केंद्र सरकारने याबद्दलचा आदेश जारी केला होता. तर केंद्र सरकारने जारी केलेल्या आदेशात अर्धा दिवस सुट्टीचा उल्लेख आहे. कर्मचाऱ्यांच्या भावना आणि त्यांचा आग्रह लक्षात घेता केंद्र सरकारने अर्धा दिवस सुट्टी जाहीर करण्याचा निर्णय घेतला. प्रतिनिधी Vishal Joshi, news today 24.